नमस्कार मित्रांनो, आजरा महाविद्यालयातील आजी व माजी प्राध्यापक वृंद यांचा स्नेह मेळावा पाटील रिसॉर्ट, हावली फाटा या ठिकाणी आज संपन्न झाला.
मग आमच्या शेतात काम करण्यासाठी लेडीज शोधायला लागल्या. म्हणून मी आमच्या त्या काकूकडे गेलो आणि तात्या कुठे गेला? गेला ढोसायला म्हणाले. आताही तरंगत तरंगत मी बसलो. बैस म्हणाले, बाळू बैस. तिथंच पोतं टाकलं, बसलो. इकडल्या बाजूला शेळी आहे, शेळीने मेंढ्या अंगावर टाकल्या. चहा करतो बैस म्हणाले की चहा कर म्हटलं. मग चहा केला. मग ती दोन पिलं होती, मट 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 प्यायला गेली. त्या पिलाशी तिनं मारलं आणि दूध काढलं. मला वाईट वाटलं ते, तू प्यायला गेली आणि तू दूध काढायला म्हटलं. नाही, चहाला पाहिजे की म्हणाले. चहा केला, चहा केला, स्वारी आली. आणि काय सांगायचं स्वारीची अवस्था, त्या काकूंची अवस्था, नाके सरळ पिंजरलेले, तेल नाही डोक्याला, काय नाही, अशी अवस्था. चार ठिकाणी गाठी. मुंबईत कोरोनाचा वाढला रे धोका. मुंबईत कोरोना वाढला ना. मुंबईत कोरोनाचा वाढला रे धोका, ऐकून तुटतो माझ्या काळजाचा ठोका. हात जोडते गोलीबाये, पळू नको लेका, आहे मी खुशाल इकडे, रडू नको लेका. अन्न पाणी गोड लागेना, चिंता मजला काही, गावी कधी येशील बाळा, वाट बघते आई. तुला भेटण्याची मजला झाली रे घाई, गावी कधी येशील बाळा, वाट बघते आई. रात्र रात्र देवासमोर बसून जाते राई, लेकराला सांभाळ देवा, नको दुसरे काही. बाळा तुझा फोटो मधला चेहरा मी पाही, नातवंडाशिवाय मजला करमत नाही. हा, काल रात्री स्वप्नामध्ये आली सूनबाई, गावी कधी येशील बाळा, वाट बघते आई. तुला भेटण्याची मजला झाली रे घाई, गावी कधी येशील बाळा, वाट बघते आई. बाळासाहेब, बाळासाहेब सांगा की हो, कधी होतील गाठी भेटी, माझ्या म्हातारपणीची ती आहे हो काठी. त्या आईला एकटीच ते बरं होतं, एकुलतं एक पोरगं.
आणि त्याला मग आपलं म्हातारपण आठवायला लागलं. आता माझ्या म्हातारपणात मला लोक मला पाणी घालेल असा. मला सोडून गेला तू रे मुंबईला पाठी, पैसा नको तू गावाला ये पाठी. आणि पैशाचं काही नको, तू फक्त इकडे ये. मोलमजुरी करून राहू गावी एका ठाई, गावी कधी येशील बाळा वाट बघते आई. तुला भेटण्याची मजला झाली रे काळी, गावी कधी येशील बाळा वाट बघते आई, वाट बघते आई, वाट बघते आई. तिसरा पेग मारला, गाढवासारखं बोलायला लागले. आता दणकट आहे सोडून द्या. परंतु हे असं होतं, पण आमचा तात्या या असाचा होता. प्राणार्पण केला आहे. माझी तरी काय अवस्था म्हणता गाढवानं त्या देखील आपलं आत्मस्मरण केलं. आणि जेव्हा तो मालक तिथं आला आणि बघितलं, अरे काय म्हटले, काय काय पडले, काढून टाकले सगळे धान आणि त्याला रसायन लावलं आणि दारू काढायला सुरुवात केली. आणि मग ती पहिल्या दाराची दारू म्हणतात, तो एक पहिला पेग म्हणतात. आणि पहिल्या दारूचा एक कप जर माणूस प्यायला लागला, पहिल्यांदा त्यात कोण पडले तर कोकिळा, कोकिळासारखं बोलायला. आणि दुसरा पेग आनंद झाला. बोला की. जरा जरा जास्त झाला. जास्त झाला. वहिनी, बांदेकर वहिनी तर अगोदर सांगितलं, मला फार फार आनंद झाला. असाच सारखा नेहमी नेहमी करत राहा, आम्ही येत राहतो. ठीक आहे, हरकत नाही. तर आता मी देसाई मॅडम.
कितने दीवाने.
सदियों पुराने, जाने तू माने, जाने ना माने, हम तो चले आए सनम तुझको मनाने, चाहे तू माने, चाहे ना माने.
नको देवराया. नाही, ये, ये, देवराया.
येणार आहे नाही.
ये जो मोहब्बत है, ये उनका है काम. महबूब का जो कर लेते हुए नाम, मर जाए, मिट जाए, हो जाए बदनाम. रहने दो, जाने दो यार, हम ना करेंगे प्यार. रहने दो, छोड़ो, जाने दो यार, हम ना करेंगे प्यार.
हो गई पापियों के पाप धोते
हा, म्हणा, मोठ्यानं म्हणा.
तेरा मुझसे है पहले का कोई कोई तेरा मुझसे है पहले का नाता.
सर कुठे गेले? हा, उभा राहून, उभा राहून.
रंग भरने बादल से, तेरे नैनों के काजल से, मैंने धरती पे किया तेरा नाम, चांदनी.
हो, इकडे, इकडे. सर लाजले ते बघा इकडे.
चांदनी.
सजना दिल आ गया.
एक ख्वाब में आई और गले का हार हुई. सुबह को जब हम नींद से जागे, आँख से चार हुई. रात ढली, एक ख्वाब में आई और गले का हार.
चला, अरे फिसल गया, ये तूने क्या किया?
प्रत्येकाला गाणं येतं, सगळे बाथरूम सिंगर्स असतात, गुणगुणत असतो माणूस. Music is the medicine of mind. थकलं, दमलेलं, दुःखी मनाला सांत्वन करणारं म्हणजे संगीत असतं. त्यामुळे गाना आए या ना आए, गाना चाहिए, ठंडे ठंडे पानी से नहाना. तर प्रत्येक जण काही शायर नसतो. एवढंच म्हणूया आपण. सगळ्यांना ट्रिपला गेले की आम्ही खूप एन्जॉय करतो. एवढंच म्हणे, शेवटी आपण म्हणूया, मैं शायर तो नहीं, मगर ये हसीं, जब से देखा मैंने तुझको, मुझको शायरी आ गई.
लोकांच्या बरोबर पुन्हा आपल्याला इथं असं यायला मिळेल असं आम्हाला वाटलं नव्हतं. या स्नेहमेळाव्याला जे नाव दिलं आनंदी.
आनंदी परिवार, त्याला अनुसरून एक गाणं मला एक सुचतंय. सुगंधा परी दरवळावा आनंद या जीवनाचा, सुगंधा परी दरवळावा, पाव्यातला सूर जैसा ओठातुनी ओघळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. झिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मृदगंध द्यावा, झिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मृदगंध द्यावा, हे जाणता जीवनाचा प्रारंभ हा ओळखावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. धन्यवाद.
याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना.
संकल्पना सुचली, त्या संकल्पनेला आपण आम्हाला साथ दिला आणि या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल सर्वांचे आभार. या नियोजनामध्ये काही त्रुटी असल्यास त्या अवश्य ठेवाव्यात आणि काही त्रुटी असल्यास त्या गोड मानून घ्याव्यात आणि तुम्ही अशाच पद्धतीने आमची साथ द्या. आम्ही अशा प्रकारचे कार्यक्रम पुन्हा नक्कीच आयोजित करू. काही आमचे मित्र किंवा आमच्या स्टाफमधील लेडीज राहिलेले आहेत, त्या नक्कीच पुढच्या कार्यक्रमामध्ये भरून काढल्या जातील. आणि अशाच पद्धतीनं आमच्या या ग्रुपवर, आनंदी परिवारावर तुम्ही देखील सहभागी होऊन आनंद आमचा द्विगुणित करावा, हीच आपल्या समोर प्रार्थना. त्यानंतर एक छोटं प्रार्थना आपल्या समोर सादर करणार आहे मी. तुम्ही सर्वांनी हात जोडायचे आहे, डोळे मिटायचे आहे आणि म्हणायचं आहे, हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, सर्वांना आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ठेव, सर्वांचं भलं कर, सर्वांचं कल्याण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. जय श्रीराम, जय जय श्रीराम. ओम.
हा जो कार्यक्रम सादर केला, खरोखर आम्ही खूप आनंदित झालो आहोत. आम्हाला अपेक्षा सुद्धा नव्हती की इतका सुंदर कार्यक्रम होईल. खरोखर आम्ही सर्व लेडीज याच्यामध्ये पूर्णतः इन्व्हॉल्व होऊन गेलो. थोडं जे रोजचं रुटीन असतं त्याच्यापेक्षा एक खूप चांगला वेगळेपणा आम्हाला यातून मिळाला. थोडा फ्रेशनेसच आला म्हणायला हरकत नाही. येणार, नक्की नक्की. आनंदी परिवाराचे आभार. आम्ही इथून पुढे प्रत्येक महिना आपण असा कार्यक्रम अरेंज करूया. आपण सगळे पुन्हा पुन्हा एकत्र येऊया. सर्वांचे खरंच मनपूर्वक आभार.
असली कुठलंही एक उचलून न्या, दोन घेऊ नका, नाहीतर एखादं कमी पडेल. काय तर दिलेलं तुम्हाला आठवत नसेल तर कुठलंही एक घ्या, पण आठवणीने घ्या.
आजी माजी प्राध्यापकाच्या वतीनं हा आनंदी मेळावा इथं आयोजित करण्यात आलेला होता. या पाठीमागची संकल्पना आपले आदरणीय गुरु माजी उपप्राचार्य Bandekar sir, Tope sir, Pradhan sir या सगळ्यांचीच होती आणि सूत्रधार त्यामध्ये आणखी भारती सर आणि रकाश सर होतेच. सगळ्यांनी अनेक वर्षानंतर आपल्या सगळ्यांना एकत्रित बांधण्याचा प्रयत्न केला, तो खरोखरच वाखाणण्याजोगा आहे. जसं म्हणतात की फणस पिकल्याशिवाय त्याचे गरे गोड लागत नाही. आतापर्यंत आपल्याला बांदेकर सरांचा अगदी कडक स्वभाव माहिती होता. त्याबरोबरच इतर सगळे मंडळी अगदी प्रेमानं आमच्याशी वागत होती. आम्ही जरासा उघडपणानं त्यांच्याशी वागत होतो, पण त्यांनी सगळ्यांनी आम्हाला मिळून मिसळून घेतले होतं आणि अजूनही त्यांच्यामध्ये तसाच या वयातही युवा गंजपणा आहे. आम्हाला ते चांगलं वाटतं. जे ते करू शकले ते आम्ही करू शकलो नव्हतो आणि यामध्ये पुढाकार बांदेकर सरांनी, टोपे सरांनी घेतला आणि हा कार्यक्रम अतिशय चांगला केला आणि याचा एक नवा पायंडा.
साथिया तूने क्या किया, बेलिया तूने क्या किया.
10 रुपये, चला, 10 रुपये. हा. हा, पहिले देवाला असू दे, चला.